गुरुवारी रात्री कोल्हापुरातील रामानंद नगर इथल्या एका रुग्णालयात तोडफोड झाली. शिवाय डॉक्टर विनीत देशपांडे यांच्या रुग्णालयाच्या दारात लावलेल्या चारचाकी आणि दुचाकीची अज्ञातांनी मोडतोड केली. त्यानंतर शिवीगाळ करत अज्ञात तिघांनी तिथून पळ काढला. या घटनेनंतर संबंधित डॉक्टर प्रचंड दडपणाखाली होते. या प्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा नोंद झालाय. कोल्हापुरातील रामानंद नगर इथं डॉक्टर विनीत देशपांडे यांचा उषा क्लिनिक हा दवाखाना आहे. गुरुवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमाराला तीन तरुण त्यांच्याकडे आले. उपचारासाठी डॉक्टरांनी आपल्यासोबत बाहेर चालावं असा त्यांनी आग्रह धरला होता. पण रात्रीची वेळ असल्यानं आणि अनोळखी व्यक्ती असल्यानं डॉक्टरांनी त्यांच्याबरोबर बाहेर जाण्यास नकार दिला. त्यानंतर अचानक त्या तिघा तरुणांनी दवाखान्यावर दगडफेक केली. तसंच दवाखान्याच्या दारात लावलेल्या वाहनांवर दगड फेकून मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. त्यानंतर त्या तिघा तरुणांनी पळ काढला. या घटनेमुळे डॉक्टर विनीत देशपांडे भयभीत झाले. त्यांनी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यानुसार गुरुवारी रात्री अज्ञातांविरोधात अदखलपात्र गुन्हा नोंद झालाय. पण आज पुन्हा रीतसर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली. अशा पद्धतीनं डॉक्टरांना धमकावण्याचा किंवा त्यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न नक्कीच निषेधार्ह आहे.